वळूयात पुढच्या बातमीकडे. मढीच्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घातलेली आहे. नवीन प्रथा सुरू होऊ देणार नाही, राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. मढीतील निर्णय चुकीचा आहे अशी प्रतिक्रिया निलेश लंके यांनी दिलेली आहे. नवीन प्रथा सुरू होऊ देणार नाही असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. मढीच्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्यात आलेली आहे.
मढीचा निर्णय काय आहे की शेवटी तो ग्रामसभेने एक निर्णय घेतलेला आहे आणि दुसरा तिथे वेगळी अनेक वर्षाची एक परंपरा आहे. आता खरं म्हणजे एका बाजूला लोक भावनेचा आदर करण्याचा एक प्रश्न आहे, दुसऱ्या बाजूला अनेक वर्षाची परंपरा चालत आलेली आहे, त्याच्याबद्दल काही निर्णय करायचा आहे. ते मात्र मी जिल्हाधिकारी महोदयांना सूचना दिलेल्या आहे की याच्यातून काय तुम्ही बसून समन्वयाने मार्ग काढा आणि हा काही काही नवीन प्रथा जर सुरू करण्याचा प्रयत्न असेल तर ती होऊ देणार नाही आपण. पण ज्या जुन्या प्रथा आहेत त्याच्याबद्दल मात्र गावकऱ्यांनी प्रशासनाने एकत्र बसून निर्णय करण्याची गरज आहे.
तुम्ही पाहिला असेल, प्रत्येक सण उत्सव आपण सगळे समाज एकत्र येऊन साजरा करत असतो. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, छत्रपती शिवरायांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला झाली. मी तर बऱ्याच ठिकाणी सांगितलं की आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज समाजाला आहे. छत्रपती शिवरायांचा विचार, छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आज आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांचे विचार अठरा पगड जाती धर्माला एकत्र घेऊन चालणारे विचाराची आज समाजाला गरज आहे.